वर्धा जिल्ह्यातील कान्होली या गावाला जागच वर्धा नदी आहे. या नदीवरून रात्रीला खुलेआम रेतीचा अवैध उपसा सुरू आहे. त्यामुळे परिसरातील गावकरी बांधव त्रस्त झाली आहे. रात्रीच्या वेळेस 20 ते 30 ट्रॅक्टर रोज खुलेआम ट्रॅक्टरच्या साहाय्याने रेतीचा उपसा करीत आहे. सदर रेती घाटाचे अद्यापही निलाव झाली नाही. मात्र कामगाव आज नसरा, हिवरा, कापसी, रामतीर्थ, दापोरी, उंदरी, अलमडोह, मनसावडी, रामतीर्थ, राडेगाव या गावातील रेती तस्कर रोज रात्रीला कान्होली या गावाजवळील जागच रेती घाटावरून रेतीचा उपसा करीत आहे. याचा नाहक त्रास मात्र गावकऱ्यांना सहन करावा लागत आहे. रात्रीच्या वेळेला ट्रॅक्टरच्या आवाजामुळे गावकरी बांधवांना झोप सुद्धा येत नाही. मात्र महसूल विभाग व पोलीस विभाग या रेती तस्करांवर कारवाई का करत नाही हे मात्र बंद गुलदस्त्यांमध्ये बंद आहे. याबाबत हिंगणघाट येथील नायब तहसीलदार MS Bhalavi यांच्याशी संपर्क साधत असताना त्यांनी सांगितले की याबाबत मला कोणतीही माहिती नाही. maharashtra TV 24 साठी सतीश काळे, वर्धा.